भारत मातेच्या कणखर मातीत जन्मलेल्या राष्ट्रवीरांचा आणि समाजात उल्लेखनीय कार्य क- केलेल्या कर्तृत्ववान व्यक्तींचा कार्याचा सन्मान सोहळा शिर्डीतील हॉटेल नाईन कॉईन येथे पार पडलाय. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठान महाराष्ट्र आयोजित हा सन्मान महाराष्ट्राच्या तेजस्वी कार्य कर्तृत्वाचा मोठ्या जल्लोषात पार पडलाय. श्री साईबाबांच्या पुण्यनगरीत खासदार भाऊसाहेब वाकचौरे, प्रसिद्ध सिने अभिनेते विजय पटवर्धन, सुप्रसिद्ध समाजसेविका मोनिका पीटर, उद्योजक दत्तात्रय करपे, गणपतराव शिंदे पाटील, प्राध्यापक डॉक्टर बी एन खरात आदींसह प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र गुंजाळ आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या शुभ हस्ते शिर्डीतील शाबेरा करीम सय्यद, शिर्डी, वयवर्ष पंच्याऐंशी यांना सामाजिक कार्याबद्दल भारत समाज भूषण पुरस्कार आणि सन्मान चिन्ह देऊन यांचा गौरव करण्यात आलेला आहे. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे म्हणाले की,
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित अनेक नामवंत कीर्तिवंत उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, प्रामुख्याने विजय पटवर्धन अभिनेते साहेब, सौ मोनिका पीटर, दत्तात्रय करपे, गणपतराव शिंदे, बाबासाहेब मेमाने, मुकुंद शिंगर, या संभाजी ब्रिगेड प्रतिष्ठानचे अध्यक्ष आमचे मित्र रवींद्र गुंजाळ, त्यांचे सर्वच टीम आणि कार्यकर्ते, महाराष्ट्रातून उभ्या महाराष्ट्रातून उपस्थित सर्वच विविध ज्यांनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं काम केलेलं आहे त्याची या ठिकाणी पोचपावती घेण्यासाठी आलेले आपण सर्वजण मित्रांनो, बंधूंनो, मातांनो आणि भगिनींनो, थोडा मला उशीर झाला, मी मुंबईत खास तुमच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे हे सांगायला मला आनंद वाटेल. खरं म्हणजे आपण उभ्या आयुष्यात काय करतो आणि काय केल्याने काय होतं, अनेक माणसं स्वतंत्र आपलं जीवन जगत असताना कोण आपल्याला काय म्हणेल, कोण आपल्याला मान देईल, कोण बहुमान करेल याचा कोणी विचार करत असतं. पण ज्या समाजाप्रती, ज्या समाजानं, ज्या माता पित्यानं, ज्या कुटुंबानं, ज्या शिक्षकानं आपल्याला घडवलं त्या संस्कारातून आपण काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करतो. आणि म्हणून आपण सर्वजण मिळून या ठिकाणी चांगलं काहीतरी केलेलं आहे, समाजासाठी चांगलं केलेलं आहे, कुटुंबासाठी चांगलं केलेलं आहे आणि ही पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये असंच करत घडत राहावं, आपल्या हातून समाजसेवा अशीच करत राहावी. आणि म्हणून समाजातील काही प्रतिष्ठित माणसं एकत्र येतात आणि आपल्याला या ठिकाणी शाबासकी देण्याचा एक सन्मानाचा तुरा आपल्याला भेट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. तसा हा एक प्रयोग आणि प्रयत्न आहे. प्रथमतः ज्यांनी हा प्रयोग केला ते आमचे सर्व संभाजीराजे प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, त्यांना मनापासून खूप शुभेच्छा देतो. समाजामध्ये असलेली हिरे निवडून त्यांचा यथोचित सन्मान करण्याची देखील गरज असते. माणसाला खूप काही हवा असतो, पैसा प्रपंच माणूस करत असतो, पण मी जे काही केलेलं आहे त्याच्यासाठी कुणीतरी पाठ उठावी, कुणीतरी चांगलं म्हणावं, ही सापेक्ष अपेक्षा प्रत्येकाच्या मनामध्ये असते आणि ती अपेक्षेचं परिपूर्ती करायचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही देखील असेच महाराष्ट्रातील आपण सर्व स्तरात मी पाहिले या ठिकाणी शेतकरी आहेत, कुटुंबाच्या आईवडिलांना नेणारा व्यक्तिगत देखील सर्व यात्रा करून आणणारा देखील आमचा मित्र आहे. नोकरीमध्ये करत असताना म्हणजे पेटकर असले अनेक अनेक सगळेच जण प्रत्येकाच्या नावावर गोळाबेरीज जर केली समाजसेवेची ती काही अंशानं जमा आहे. यालाच पुण्यकर्म म्हणतात. कर्माची आणि पापाची पुण्य आणि पाप याची जर व्याख्या केली हेच खरं पुण्यकर्म आहे. आपण काय करतो, चांगलं काम करतो, चांगलं समाजासाठी करतो, त्यागमय जगतो आणि त्याचं हे मिळालेलं फळ आहे. खरं म्हणजे या ठिकाणी आपल्याला हे करत असताना अनेक अनंत अडचणी आलेल्या असतील. जीवनामध्ये प्रत्येक जण माणूस संघर्ष करत जगत असतो आणि संघर्षातूनच माणसं तयार होतात. जी माणसं संघर्षातून तयार होतात ती माणसं स्वतः यशस्वी होतात आणि दुसऱ्याला देखील यशस्वी करायचा प्रयत्न करतात. ज्याला सर्व काही आयुष्यामध्ये अलगद मिळतं त्याला त्याच्या परिणामाची काहीच माहिती नसते आणि म्हणून संघर्षातून जे मिळतं तेच खरं मिळतं. आणि याची देखील जाणीव असली पाहिजे की आपण ज्या समाजामध्ये जगत असतो त्या समाजात अनेक अशी माणसं असतात, आपल्या कुटुंबात देखील अशी माणसं माणसं असतात की ज्यांचा त्याग आपल्यासाठी म्हणजे आपल्या उभ्या आयुष्यासाठी निश्चितपणानं प्रेरणादायी असतो, फलदायी असतो, आपल्याला निश्चितपणानं पुढे नेणारा असतो. याची देखील आठवण या निमित्तानं झाल्याशिवाय राहत नाही. खरं म्हणजे आपल्याला सर्वांना मी या ठिकाणी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी आनंद वाटला की आमच्या शेतीमध्ये काम करणारे अनेक शेतकरी आहेत, कुणी बियाणं कुणी वेगवेगळ्या प्रकारचं शेती केली आणि म्हणून त्यांना इथे उत्तेजन दिलेलं आहे. खरं म्हणजे मी देशाच्या पार्लमेंटच्या अनेक कमिट्यावर आहे, त्यामध्ये ॲग्रिकल्चरच्या कमिटीवर आहे, डेअरी डेव्हलपमेंट आहे, फूड प्रोसेसिंग आहे, अनेक आहे. परंतु शेतीमध्ये नाविन्यपूर्ण काम करण्याचे आमचे तरुण पुढे येत आहेत.
आणि म्हणून शेतीमध्ये आज अनेक शेतीमध्ये निश्चितपणानं शेतकऱ्याला भाव मिळत नाहीत. एका बाजूला आत्महत्या होत आहेत, दुसऱ्या बाजूला शेतीमध्ये चांगल्या प्रकारचं काम केलं जात आहे. ही विसंगती खरं म्हणजे दूर होण्याच्या दृष्टीनं तुम्हा सर्व तरुण मित्रांची, संशोधन करणाऱ्या मित्रांची आणि शेतीला किती महत्व या देशामध्ये हे दाखवण्याची क्षमता तुम्ही असले सर्व लोक आहात. म्हणून देशामध्ये अनेक विद्यापीठं झाली. आमचं राहुरीचं कृषी विद्यापीठ असेल, वेगवेगळ्या प्रकारची तुमच्या भागात मराठवाडा विदर्भातली काही माणसं या ठिकाणी आहेत, अनेक विद्यापीठ. पण त्या विद्यापीठे होणारं संशोधन त्यापेक्षा आमच्या मुलांनी किंवा लहान शेतकऱ्यांनी केलेलं संशोधन देखील लाख मोलाचं आहे. मला तुम्ही या दृष्टीने मी तुम्हाला सांगितलं की मलाही काही तुम्ही फीडबॅक द्या की जेणेकरून केंद्र सरकारच्या व्यासपीठावर मला लोकसभेत त्या माझ्या पार्लमेंटरी कमिटीमध्ये हे सर्व तुम्ही मिळवलेले गुण, त्या गुणाचं देखील वाच्यता मला त्या ठिकाणी मांडता येईल, त्यातून देखील देशाला काही त्याचा चांगला उपयोग होईल. सर्व मित्रांनो, आपल्याला पुण्याच्या या साईबाबांच्या भूमीमध्ये हा सत्कार होतो आहे आणि बाबाच्या भूमीमध्ये जे जे काही योजलं ते सिद्धीला जातं, जे जे ठरवलं ते ते सिद्धीला जातं. आज तुमची शाबासकी देखील सिद्धीला जाईल, तुमच्या हातून देखील उभ्या आयुष्यामध्ये असं सतत कार्य घडत राहू अशी देखील साईबाबांच्या चरणी प्रार्थना ठेवतो. साईबाबांचे आशीर्वाद देखील तुमच्या पाठीशी सतत राहो. बाबांचे आशीर्वाद, मी आठ वर्ष साईबाबांचा मुख्य कार्यकारी अधिकारी होतो, सी ओ होतो. साईबाबांनी मला एकदा नाही दोनदा खासदार केलं, हे देखील बाबाचे माझ्या पाठीशी असलेले आशीर्वाद आहे. म्हणून मी जाणीवपूर्वक आपल्याला सांगतो, आपल्या सर्वांना मला पुढच्या वाटचाली म्हणजे अनेक ठिकाणी जायचं आहे. कार्यक्रम असल्यामुळे मी आपल्या सर्वांची क्षमा मागून निरोप घेतो, सर्वांना शुभेच्छा देतो. आणि काही आपल्या कोणत्या प्रकारच्या अडचणी असतील, शेतीच्या असेल किंवा विविध क्षेत्रातल्या असेल, त्यासाठी आपला जसा शिर्डीचा खासदार आहे तसा आपल्यासाठी देखील हा शिर्डीचा खासदार सदैव असेल असं देखील सांगतो. कधी या, कधी केव्हा कोणते कारण सांगा, फोनवर सांगा, पत्रावर सांगा, ती सोडवण्यासाठी निश्चितपणे प्रयत्नशील असेल असाही निर्णयाचा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.